मुलं कधी मोठी होतात हे काही समजतच नाही आणि त्यांच्यापेक्षासुद्धा त्यांच्या केसांना जास्त वाढ असते. तर आज आम्ही विहानला घेऊन आलो होतो हेअर कट करण्यासाठी. पण त्याच्या आधी आज सकाळची सुरुवात छानशी झाली होती, कारण की आज लंचमध्ये होतं खमंग असं थालीपीठ. थालीपीठ माझंही खूप फेवरेट आहे आणि त्याच्यासोबत दही आणि चटणी तर मला खूपच आवडते. तर आज गरमागरम थालीपीठ बनवलं आणि यांना घेऊन गेले देण्यासाठी. तेही बघून सरप्राईज झाले आणि त्यांनाही थालीपीठ खूप आवडतं. त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो विहानचा हेअरकट करण्यासाठी. आज संडे होता आणि संडेला मोस्टली तरी सगळेच लोक हेअरकट करायला वगैरे कामं करायला बाहेर जातातच. तर आमचंही तसंच झालं. मग आम्ही निघालो होतो विहानचा हेअरकट करण्यासाठी. बाकीचं घरातली कामं राहिली होती, फक्त आम्ही लंच केला होता आणि निघालो होतो. तिथे गेलो आणि पाहतो तर काय, वेटिंग खूपच होतं, कारण की सॅटर्डे संडे म्हटलं की सगळ्याच लोक निवांत असतात आणि सगळ्यांनाच अशी कामं आठवतात, जसं की आम्हाला सुद्धा हे काम आठवलं. मग काय, वेटिंगसाठी थांबलो. अर्धा तास आम्ही बाहेरच थांबलो, कारण की आत गेलो असतो तर विहानने अजिबात आम्हाला काही करू दिलं नसतं. फायनली आमचाही नंबर आला आणि विहान छानसा गुड बॉय बनून हेअरकट करण्यासाठी बसला होता. आणि सांगायचं असं की लास्ट टाईम तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये की विहानने अजिबात त्रास दिला नाही, पण तो थोडासा फोन बघत होता, कारण की त्याला त्याच्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी आम्हाला त्याला फोन दाखवावा लागला. पण यावेळेस तेही करावं लागलं नाही. वरतून त्यानं ते ॲप्रनसुद्धा घालून घेतलं आणि अजिबात फोन वगैरे न पाहता शांत असं एकदम गुड बॉय बनून हेअरकट करून घेतला. फायनली ऑलमोस्ट त्याचा हेअरकट झाला होता आणि त्यांना अजिबात त्रास दिला नाही. आणि तिकडे TV चालू होता, तो पाहत त्याने हेअरकट बनवून घेतला. तर असा काही आजचा आमचा दिवस होता. त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की नागपंचमीला आलेली आहे आणि नागपंचमीला गावी किंवा लहानपणी खूप छान खेळ खेळायचे, फुगड्या वगैरे असायच्या. पण आता ते सगळं मोडीत चाललेलं आहे. पण मी माझ्या घरी कॉल केला होता, म्हणजे माहेरी, आणि पाहते तर काय, इकडे आमच्या शेजारबाजारच्या सगळ्या बायका जमल्या होता आणि घरातली मम्मी वगैरे असे सगळे होते आणि त्यांचा इकडे खेळ खेळायला चालू होता, लिंबू चमचा, खो खो, त्याच्यानंतर फुगडी वगैरे. आणि ते मस्त असं एन्जॉय करत होते. त्यांना बघून असं वाटत होतं की चला आपण सुद्धा गावी जावं, कारण की असं नाही तर सणावाराला वगैरे गावी जायला खूप आवडतं, कारण की असं काही जर गेम्स वगैरे असतील आणि सगळ्या बायका वगैरे एकत्र येतात, त्याच्यामुळे मलाही ते खूप आवडतं. सिटीमध्ये कसं होतं, फार तर फार ठराविक सणाला सगळे एकत्र येतात आणि एवढं नाही, जसं गावी असतं तसं इथे होत नाही. गावी पण सध्या सगळं मोडीतच चाललेलं आहे, पण जे आहे ते ठीकच म्हणायचं. त्याच्यानंतर आज संध्याकाळी दुर्गामधून कोल्ड कॉफी ऑर्डर केली होती. कोल्ड कॉफी खूप प्यावीशी वाटत होती. थंडी आहे, सगळं आहे, पण थोडीशी प्यावी वाटली म्हणून ऑर्डर केली. त्याच्यानंतर म्हटलं चला बसून प्यावी आणि विहान काय करतोय पाहावं म्हटलं, तर विहाननं आमच्या वॉश बेसिनजवळचा फेस वॉश काढून घेतला होता, त्याच्यासोबत खेळत होता. त्याच्यानंतर विहानला थोडीशी सर्दी झाली आहे. 8 दिवस झाले त्याची सर्दी काही कमीच होत नाही आहे. घरगुती उपाय केले, डॉक्टरांकडे नेऊन आणलं, आता थोडंसं त्याला बरं वाटेल असं वाटतंय. आणि तरी त्याने एक दोन तीन सिप कोल्ड कॉफीचे पिले. तर असा होता आजचा आमचा दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला